स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहाता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. सहकार क्षेत्रातील राज्यातील अग्रगण्य पतसंस्था असलेल्या समता पतसंस्थेने ठेवींचा 1000 कोटींचा टप्पा पार केला. त्याचं सेलिब्रेशन आज 31 डिसेंबर रोजी राहाता शहरातील समता पतसंस्थेच्या शाखेसमोरील प्रांगणामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत साजरं करण्यात आलं. यावेळी संस्थेचे कर्जदार, सभासद, ठेवीदार, हितचिंतक आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण दिसून आलं. पेढे भरवून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यात आला. विशेष म्हणजे समता पतसंस्थेने 31 मार्च 2025 पर्यंत 1000 कोटींचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं. मात्र 3 महिने अगोदरच समताने हे उद्दिष्ट पूर्ण केलं असून आज सेलिब्रेशन करण्यात आलं. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी खाजगी सरकारी बँकांमध्ये ठेवी कमी होत असल्याची माहिती दिली, तर दुसरीकडं ग्रामीण भागात असलेल्या समता पतसंस्थेचे संस्थापक काका कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली 1000 कोटींचा टप्पा पार केला. अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना व उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने 1000 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून 1009 कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी Maharashtra तील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी, सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे. ग्रामीण भागात 1000 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पूर्ण करणारी समता Maharashtra राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमाप्रसंगी राहाता शाखेचे शाखाधिकारी मिलिंद बनकर, शिर्डी शाखेचे शाखाधिकारी सतीश जेजूरकर, कोल्हार शाखेचे शाखाधिकारी व्यंकटेश वैष्णव व सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या पतसंस्थेचे ठेवीदार, कर्जदार, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समता पतसंस्थेचा ठेवीदार.
आज समता पतसंस्थेने 1000 कोटीचा टप्पा पूर्ण केला. त्यामध्ये राहाता शाखेचा 120 कोटीचा वाटा आहे आणि 120 कोटी जमवत असताना बँकेचा NPA, बँकेची विश्वासार्हता ही खूप चांगल्या प्रकारची असल्यामुळे आणि येथील कर्मचारी, येथील शाखा अधिकारी मिलिंद बनकर, मिलिंद बनकरचा स्वभाव आणि या स्वभावामुळे त्याला ग्राहक कसे आकर्षित करायचे, ग्राहकांना सेवा कशी द्यायची, ग्राहकांशी कसं बोलायचं, ही सर्व ज्ञान असल्यामुळे तो सर्वांना आपलासा वाटणारा असा तो शाखा अधिकारी असल्यामुळे या 120 कोटीचा ठेवी राहाता शाखेला पूर्ण करता आला. शाखेचे कर्मचारी खूप चांगल्या प्रकारचे असल्यामुळे सर्व चांगल्या प्रकारची सेवा ते आमच्यापर्यंत पोहोचवत असतात. सेवानिवृत्तांना घरपोच सेवा, व्याजदर चांगला, सुरक्षितता हमी असे सर्व प्रकारे ही शाखा राहाता शाखेचे कर्मचारी आम्हाला देत असतात. आणि त्यामध्ये महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी सर्वांची वागणूक ही खूप आदराची असते. त्यामुळे ह्या पतसंस्थेने 120 कोटी ठेवी राहत्यामध्ये पूर्ण करून 1000 कोटीच्या ठेवी पूर्ण शाखेने ह्या केलेल्या आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिक मंचातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.